तर नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहे नाशिक महानगरपालिकामध्ये दिव्यांगासाठी कोणकोणत्या योजना आहे त्याबद्दल सविस्तर माहिती. तर तुम्ही बघू शकता, मी ना नाशिक महानगरपालिका यांच्या साईडवर आलेलो आहे. यामध्ये काय काय सांगितलं आहे ते सर्व बघा. दिव्यांग लाभार्थी योजना म्हणजे दिव्यांगांना कोणकोणत्या योजना मिळणार आहे. बारा योजना दिलेल्या आहे. त्या बारा योजना कोणकोणत्या बघा. कर्णबधिरांना क्लॉर्थर इम्पॅक्ट शस्त्रक्रिया अर्थसहाय्य योजना आहे. दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य योजना, प्रौढ बेरोजगार दिव्यांगांना अर्थसहाय्य योजना, दिव्यांग व्यक्तींच्या पालकाकरिता शिक्षण प्रशिक्षणाकरिता अर्थसहाय्य. पाच नंबरचं दिव्यांगांसाठी शिष्यवृत्ती व व्यवसाय प्रशिक्षणकरिता अर्थसहाय्य. सहा नंबर आहे दिव्यांगांना सहाय्यभूत साधने व तंत्रज्ञान याकरिता अर्थसहाय्य. सात नंबरचा आहे विशिष्ट गरजा असणाऱ्या दिव्यांगाकरता अर्थसहाय्य. आठ नंबर नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील दिव्यांग क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था संघटना सक्षमीकरण त्यांना. नऊ नंबरचा आहे मतिमंद तसेच बहुविकलांग जे सत्तर ते शंभर टक्के असन दिव्यांग आहेत, अंथरुणास खेळून आहेत अशा दिव्यांगांना अर्थसहाय्य योजना. दहा नंबरचा आहे दिव्यांग खेळाडू ज्यांनी क्रीडा स्पर्धेमध्ये विशेष प्रावीण्य मिळालेले आहे किंवा जे खेळाडू विविध क्रीडा स्पर्धाकरिता परदेशात किंवा होणाऱ्या क्रीडा स्पर्धेसाठी सहभागी नोंदवू इच्छिता अशा दिव्यांगांना खेळाडूंना अर्थसहाय्य योजना. दिव्यांगांना विवाह अर्थसहाय्य योजना. बारा नंबरचा केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे यू पी एस सी किंवा एम पी एस सीची पूर्ण पूर्व मुख्य परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या दिव्यांगासाठी शिष्यवृत्ती अर्थसहाय्य योजना. या आपल्याला अशा पूर्ण योजना आपल्याला इथं दिली आहे. तर या योजना आपल्याला मिळण्यासाठी काय करावं लागेल? तर मित्रांनो, यासाठी आपल्याला एक अर्ज भरावा लागेल. तो अर्ज कुठे आहे आणि कसा भरायचा ते मी तुम्हाला समोर सांगतो. तर मित्रांनो, ज्या दिव्यांगांना कशाची पण गरज आहे, जसं दिव्यांगांना स्वयंरोजगाराची गरज असते, एखाद्याचं लग्न झालं किंवा एखादा बेरोजगार आहे असा दिव्यांग, यामधली आपल्याला कोणती योजना पाहिजे सगळ्यात पहिले एक सिलेक्ट करून घ्यायची. आपण ज्या दिव्यांग ज्या योजनामध्ये बसतो ते योजना सिलेक्ट करून घ्यायची. जशी मला अर्थसहाय्य योजना पाहिजे तर मी अर्थसहाय्य योजनेवर क्लिक करणार. त्यानंतर एक अशी आपल्यासमोर नोटीस ओपन होणार, म्हणजे ते पूर्ण आपल्याला सांगणार दिव्यांगांना स्वयंरोजगार अर्थसहाय्य योजना, योजनेची पूर्ण माहिती सांगणार आपल्याला. त्यानंतर इथे यांच्या अटी व शर्ती काय आहे त्या पण आपल्याला इथं पाहता येणार. त्यानंतर आपल्याला अर्ज करायचा आहे, तर अर्ज करा यावर क्लिक करायचं आहे. तर टीप बघून घ्या, सगळ्यात पहिले काय म्हणते, ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर त्यांची प्रिंट काढून हॉट इथे रजिस्टर पोस्टाने पाठवणे अनिवार्य आहे. हार्ड कॉपी सादर न केल्यास अर्ज ग्राह्य धरणार नाही, यांची कृपया नोंद घ्या. म्हणजे तुम्ही जे ह्या फॉर्म भरणार आहे, ह्या फॉर्म भरल्यानंतर त्याची हार्ड कॉपी निघणार आहे. हे हार्ड कॉपी तुम्ही समाज कल्याणमध्ये नेऊन द्या, अपंग विभागमध्ये, दिव्यांग विभागमध्ये. तर ह्या अर्ज कसा भरायचा तर तुम्ही इथं बघू शकता.
यामध्ये आपल्याला संपूर्ण नाव, वडिलांचं नाव, आईचे नाव, अर्जदाराचे पाल्याची म्हणजे आपल्या वडिलांची इथं जन्मतारीख, तुमचा अपंगत्वाचा प्रकार कोणता आहे, त्यानंतर दूरध्वनी क्रमांक, आधार क्रमांक, पॅन कार्ड क्रमांक, कौटुंबिक व्यवसायात नोकरी तुमच्या घरी कोणी करते का नाही करत, त्यानंतर आहे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न तुमचे किती आहे, हे तुम्हाला सर्व यामध्ये भरावं लागेल. त्यानंतर आहे मित्रांनो आपण निवासी पत्ता म्हणजे तुम्ही राहता तिथचा पूर्ण निवासी पत्ता, तुमचा प्रभाग क्रमांक किती आहे, वार्ड क्रमांक किती आहे, तिथं तुम्ही किती वर्षापासून राहता, शाळेची माहिती, अर्जदार शैक्षणिक पात्रता, तुमची शाळेची माहिती तिथे द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो काय आहे समोर बघा, इथं दिलेली आहे आपल्याला बँकेची माहिती पण भरायची आहे यामध्ये आपण, कारण की बीज भांडवलचा फॉर्म भरत आहे. तर बँकेचे नाव, त्याची शाखा कोणची आहे, खातेदारांचे नाव, खाते क्रमांक, M I C R code, I F C code आपल्याला इथलं इथं द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं डॉक्युमेंट पण लावायचे आहे. तर डॉक्युमेंट कोणकोणचे आहे ते पण इथं समजून घ्या. शारीरिक अपंगत्व दर्शवणारी अपंग आहे बा तुम्ही, त्याचा एक तुम्हाला फोटो पण इथं लागणार आहे. त्यानंतर आधार कार्डची आधार कार्ड पण लागणार आहे, पॅन कार्ड पण लागणार आहे, पासबुकची पण फोटो लागणार आहे, अपंगाचा दाखला पण लागणार आहे, जन्माचा किंवा वयाचा पुरावा पण लागणार आहे. त्यामध्ये तुम्ही PAN card PAN card T C हे देऊ शकता. तुम्ही कोणता व्यवसाय करत आहे त्यावर परवाना पण तुम्हाला इथं लागेल. यापैकी कोणती दोन पुरावे, बिल, वीज बिल, मालमत्ता कर, यामधले आपल्या रेशन कार्ड, यामधले दोन पुरावे इथं द्यायचे आहे, कोणचे पण आपण इथं देऊ शकतो. त्यानंतर घोषणापत्र अपलोड करा, म्हणजे एक घोषणापत्र येते, ते घोषणापत्र पण आपल्याला इथं द्यायचं आहे मित्रांनो. आपण इथं घोषणापत्र आणि एक स्वयं घोषणापत्र, साक्षांकित घोषणापत्र आणि फॉर्म हा सबमिट करून द्यायचा आहे. सबमिट झाल्यानंतर तुमचा फॉर्म पूर्ण सबमिट होणार आहे. त्यानंतर याची हार्ड कॉपी, सॉफ्ट कॉपी काढायची, त्यावर पूर्ण स्वाक्षरी करायची. स्वाक्षरी केल्यानंतर मित्रांनो हा फॉर्म आपल्याला समाज कल्याण इथे नेऊन द्यायचा आहे. त्यांनी पहिलेच पण इथं आपल्याला इथं सांगितलं आहे टीपमध्ये कोणकोणची टीप आहे. तर हा फॉर्म तुम्ही ऑनलाईन भरा, याची प्रिंट काढा, या कागदावर पूर्ण सह्या स्वाक्षरी करा आणि हा फॉर्म समाज कल्याण विभागात मुख्यालय इथे रजिस्टर पोस्टाने पाठवा. म्हणजे तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे फॉर्म. याची हार्ड कॉपी सादर न केल्यास तुमचा हा फॉर्म म्हणजे भरला नाही असं धरण्यात येईल. मित्रांनो, या फॉर्ममध्ये काही अडचण असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, आम्ही त्या कमेंटवर तुमचे प्रश्नाचं उत्तर देऊ. धन्यवाद मित्रांनो.